नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर कशाचं क्वालिटी आज?
आज शेरणीची भाजी
हा, तर ह्या शरण्या मायना कापून घेतल्या
आणि उकडून घेतल्या, चवळ्या त्याच्या टाकायला या शिजून घेतल्या आणि मसाला वाटला.
काय काय वाटलं मसाल्यात?
लसूण, अद्रक, शेंगदाणे आणि सौदा सारं वाटलं, कोथिंबीर, कांदा.
कांदा भाजून वाटला.
हा, हे मसाला आहे.
तो मसाला लय कमी घेतला मायो.
खाणार थोडे ना आपण. आता हे तेल टाकू राहिले हे बा.
कढई ठेवून घेतली मायना, कढई गरम झाली, त्याच्यात तेल टाकलं.
हा, आता हे तीन पळ्या तेल टाकलं त्याच्यात.
तर या शरण्या मायना दुपारा चिरून धुवून ठुलत्या.
धुवून ठेवत्या.
याला अगोदर चिरून आणि धुवून ठेवणं पडतं आहे ना, पाण्यात डुबून.
हा, पाण्यामध्ये. हा
जसे आपण वांगे काळे पडू नये म्हणून कापल्यानंतर पाण्यात ठेवतो का,
हा, तसं ठेवणं पडतं त्याला.
तर याला उकडून याचं पाणी झारून टाकायचं आहे ना, पाणी काढून टाकायचं, मग कडूपणा कमी होतो.
हा हा, कमी होतो.
आता तेल तपलं.
आता ही मोहरी टाकली.
हा, मोहरी तळली.
आता हे जिरं टाकू राहिले हे पा.
हा
आता ही हळद टाकू राहिले हे पा. आता हे मसाला.
हा कांदा लसूण मसाला आहे.
हा, आता हे हे सौदा टाकते त्याच्यात.
वाटलेलं वाटण जे तर चांगलं तेल सुटूस तर तळून घ्यायचं. माया शरण्या चवळीतच होत्या का?
हा, चवळीतच होत्या त्या. कोणी कोणी करतं कशात बी नसलं डाळी दुळीत, पण चवळीतच चांगल्या होत्या.
हा, ह्या चवळीमध्ये चांगल्या लागत्या.
हा
तर ह्या अशा चवळ्या ज्या आहे तर मस्त शिजून घ्यायच्या या,
हा,
आणि लय नाही शिजवायच्या आहे ना, थाड्या थाड्या म्हणजे बिर्याणीच्या तांदूळावानी.
नाही ना, थाड्या थाड्या. हा हा, तेल आला आता त्याच्यावर.
हा, म्हणजे असं याला उकळी फुटू द्यायची थोडीशी,
हा, आता शेरणे टाकू राहिली.
पाणी झारून घ्यायचं बरं का, कडू राहतं ते.
जरा हिरव्या होत्या, मी आता पाणी घातलं.
हा, हिरव्या कडू लागते शरण्या. आणि ही टाकून दिली चवळी त्याच्यात.
चवळी.
आता काय करायचं मग?
आता मीठ टाकायचं.
हा, आणि चांगली उकळी फुटली की झाल्या शरण्या.
झाल्या शेरण्या.
अच्छा, तर या शरण्या मला लय आवडत्या, पण त्या थोड्या पिक्केल पाहिजे आहे ना मग.
हा, आता हे मीठ टाकलं.
ह्या जरा कच्च्या आहे त्याच्यामुळं थोड्या कडू लागन त्या, पण तरी बी चांगल्या लागत्या. कारल्याची भाजी कशी थोडी कडू लागती, पण तरी आपण खातो तसं.
तशी शेरण्याची भाजी.
हा, तर चव याची चांगली राहती.
हा
आता उकळी फुटली की झालं मग आहे ना.
हा, झालं आता उकळी फुटली की झालं.
हम्म, ये मग तिकडे घेऊन, स्वयंपाक झाला आहे ना.
हा, स्वयंपाक झाला आता.
ओके. काय झालं समू तुला आज? काय झालं तुला? तू आज हसाना नाही, हसना.
नाही असं
तिला बरंच नाही ती काय असं ना
असं धर रे कोण फोन तिच्या डोळ्यावर नको येऊ देऊ. काय झालं समू तुला आज? बहु झाला, बहु झाला का? ओ my, मला करमुनी राहिलं तो दुखू राहिलं तर.
ती बोलूच नाही राहिली ना मग आज.
हाव ना, हसूनही राहिली काही नाही. समू समू काय झालं तुला?
असं पाणी येतं डोळ्यातून, पुसून काढायला लागतं.
हा,
हम्म.
डोळ्यातून तर सर्दीमुळे आहे ना.
हा येताना रिस रिस होतं ना त्याच्यामुळे. पण चांगलं आहे तिचं नाक वाहू राहिलं नीता म्हणे, कारण की गचमध्ये नाही नाक पण शेंबूड निघू राहिला डोळ्यातून पाणी.
हो का? शेंबूड नाही करू राहिला का नाकातून?
हा पांढरं शुभ्र पाणी येऊ राहिलं लगे.
पाणी वाहू राहिलं आहे ना. हा
खरखर बी कमी झाली सकाळच्या औषधाने.
चला सग बाई आपण डॉक्टरकडे मग. पिल्लू जाऊ आता उद्या आहे ना. पाहू आता उद्या सकाळपर्यंत आता सगळा इलाज करणं चालू आहे. जर तिला आराम नाही पडला तर सकाळी तिला दवाखान्यात घेऊन जाऊ.
तर सकाळी नेऊ तिला जाऊन मी बी एक इंजेक्शन टोचून येते.
हाव हा. तर सोनुष मम्मी तू सांभाळ आता हिला थोडा वेळ, आम्ही तोवर भाकरी खाऊन घेतो.
हा खा तुम्ही.
आमच्या झाल्या की मग तू खाय. हा समू चाल जेवाला. नाराज है कोई, नाराज है कोई.
रडन बरं ती, जास्त बोललं की रडू बी येऊ राहिलं बरं तिला. बिलकुल बोलू नका म्हणते ती मला. आज पहिला व्हिडिओ आहे तिचा की त्याच्यात ती हसू नाही राहिली.
हाव ना. काय झालं समू? चाल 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 बेटा.
गोमा
नाराज आहे तू आज? नाराज आहे मायावर काही? मग काही चुकलं का बाई? नाही ना? चुकलं का काही? एक चुकलं दवाखान्यात नाही नेलं तुला आज आहे ना? दवाखान्यात नेलं असतं डॉक्टरने इंजेक्शन दिलं असतं आहे ना?
ऐकू राहिली गप्पा नुसतं.
हा चाल मग, चाललो मी. तर चला मग मंडळी जेवाला. या अशी झाली मस्त आपली शेरण्याची भाजी.
भाजी.
माझं ताट झालं रेडी.
मिरची आहे उकडेल.
मस्त ज्वारीची भाकर आणि शेरण्याची भाजी आणि ह्या उकळलेल्या मिरच्या. पहिल्यानं लय शेरण्या राहायच्या मग वावराय नाही ना,
पहिल्या औषध मारीत नव्हते, आपल्याच वावरात बाजऱ्यात आणि याच्यात किती शहरण्या राजाई, तर तिसऱ्या दिवशी शहरण्या.
तणनाशक नव्हतं.
हा
आता तणनाशक निघलं, वावर निंदित नाही तर जळून जातं सगळं.
नाही. हा आणि पहिल्यान बाया निंता निंता ठुजाई मधामध्ये गेलं सरकीच्या वावरात, बाजऱ्याच्या वावरात, मक्काच्या वावरात, ह्या टोपलं टोपलं शेरण्या.
हा बरोबर आहे. तर ही एक प्रकारची समजा रानभाजी आहे, तर नामशेष व्हायच्या मार्गावर आहे
हा ह्याला की पहिल्यान वाळून बी ठुजाई आणि उन्हाळ्यात बी खाजाई, तळून खाजाई आणि असे भिजू घातले की असे शिजले आणि भिजले की असं पडले पाहिजे.
तळून. बरोबर आहे.
तर बसा मग जेवायला. हा.
हा, बसा.
हा, तर आमचे झाले आता जेवण. sonuchimummy बसली जेवायला.
हा, ती जेवू राहिली आता.
काय करेल तुला भाजी?
खोबऱ्याची.
ब- बदाम काजू.
हा, जेव मग. हा.
हा.
आता किती रोज शेपूची पालकाची भाजी ती.
उद्या बा परवा बाजार आहे ना आता?
हा.
परवा आणीन ना मग आता काहीतरी.
एखादी गड्डी एखादी गड्डी ती.
बरोबर आहे.
हा.
इकडं सोन्या आहे स्वामिनीजवळ.
तोंडात नको घालू ना बोट. सरक सरक, काढते बोट बाहेर. आ, नाही नाही.
नाही नाही, काही नको म्हणू तिला, काही नको म्हणू, आज ती बिमार आहे.
सांभाळतो का सोनू
हम्म.
तिला लगेच तर बोट बाहेर काढले लगेच रडायला लागते.
भांडे घासून मग? आहे पोरा.
हाव ना.
हा हा.
खेळू दे तिला, खेळू दे.
नाही ना बाई, नाही ना, तोंडात नाही घालू बोट.